तुम्ही का करा, आमच्यासोबत काही वस्तीमध्ये चला. तुम्ही निलंग्यात आहो का आणि का कुणा आदिवासी एरियात आलाव हे तुम्हाला अक्षरशः तुमच्या डोळ्यांना दिसून येईल.
पाणी, स्वच्छता, पुन्हा लाईट.
विकास असं काही झालेलं नाही आहे. सध्या उद्योग नाही निलंग्याला.
भरपूर झालेला आहे.
भाजप येणार.
प- पौष्टिक आहे काँग्रेससाठी.
म्हणून आज भाज भाजपचे लोक विकासाचं काम काय करतात का नाही?
सार्वजनिक रोडमध्ये रोडचं काम झालेलं नाही, कुठं काय झालेलं नाही, काय नाही अजून काय पाहिजे अजून त्याला.
निलंग्याचा म्हणावा तसा विकास करू शकले नाहीत. मरीन ड्राईव्ह म्हणजे ड्राईव्ह करता करता कधी मरण येईल हे सांगता येत नाही, असे निलंग्याचे रस्ते झाले.
निलंगा नगर परिषद निवडणूक सुरू आहे. काय आहे निलंग्याचा कौल जाणून घेऊयात. निलंगेकर माझ्यासोबत आहे, काय म्हणतायत जाणून घेऊया. निलंग्याची निवडणूक सुरू आहे, काय सुरू आहे सध्या वातावरण?
वातावरण जे विकासाचं काम करत तिला मतदान पडेल. जे विकास करतील किंवा नगरसेवक असतील किंवा कोणी असो, विकासावर मतदान होईल.
सध्या निवडणूक विकासावर झाली का? गेल्या ब- दहा बारा वर्षात काय विकास झालाय का निलंग्याचा?
विकास असं काही झालेलं नाही आहे, पण असं बघितलं तर काही वस्तू अशी आहेत, अं, कुठं कुठं काही छोटे मोठे कामं झालेले आहेत, पण सध्या उद्योग नाही निलंग्याला, एम I D C नाही आणि सगळ्यात महत्त्वाचे जे लोक बेरोजगार आहेत त्यांना कामधंदे नाहीत.
हा, मग
ते बेरोजगारी दूर करण्यासाठी कोण तर काय तर हात उचलायला पाहिजे याच्यावर.
या इकडं काय काय निलंग्याचा विकास झालाय का? काय झालंय सांगा, बोला.
नाही, विकास तर काही नाही.
हा. उमेदवार कोण आहे आणि कुणाला निवड निवडून द्यायचंय मग?
बघावं आता.
हा. सगळं चांगलं आहे दिसायले?
चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे. निलंग्यात विकास झालाय सगळं सगळं. नाली गटार आहेत का?
हा, झालेत काही.
असायला हो की मग नाली गटारावर कशावर, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मत देत आहो?
हा.
कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मत देत आहो?
बघा आता विकासाच्या मुद्द्यावर द्यावं लागतं.
कोण आहे मग उमेदवार यावर्षी?
आता काय आपल्याला तर माहिती नाही.
माहितीच नाही का? आ- आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. काय आहे यावर्षी निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण पाहता खूप चांगली चुरशीची निवडणूक होणार आहे.
हा.
Bharatiya Janata party, Shiv Sena, R P आयचं नेतृत्व या तालुक्यामध्ये चांगल्या प्रमाणात आहे.
पक्के कार्यकर्ते दिसायला बोला.
आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून संजय भाऊ हलगरकर यांची निवड झालेली आहे. त्यांचा अ, उद्योग आणि त्यांचा जनप्रवाह चांगला संभाजी पाटील निलंगेकर साहेब माजी मंत्री यांच्या माध्यमातून जनतेचे सुसंवाद साधत आहेत.
विकास झाला का आतापर्यंत?
नाही नाही, विकास भरपूर झालेला आहे. पंचायत समितीची सुसज्ज इमारत तयार केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्तर वर्ष प अ, प्रलंबित असलेला पुतळा त्यांनी तयार केलेला आहे आणि अनेक अ, तहसील कार्यालय मोठी.
काय सध्या सुरू आहे? निवडणूक आहे का? काय वातावरण आहे निलंग्यात?
भाजपचंच वातावरण आहे.
हा.
भाजप येणार.
बर.
का बरं म्हणायला?
भाजपच येत आहे.
कशामुळं?
तेच चांगला पक्ष, सर्वात चांगला पक्ष.
हा बरं, काय विकास झालाय आणि काय विकास व्हायला पाहिजे निलंग्यात?
लय विकास झाला, लय विकास झाला, विकास झालेला आहे.
हा, काय व्हायला पाहिजे आणखी?
आता काय विकास, काय आता त्यांनी करतील ते विकास करतील, काय त्याच्यात.
काय पाहिजे पण?
आता काय पाहिजे आम्हाला तर गिरायक आहे, आमचा आमचा धंदा आहे, आम्ही त्याचा विचार कशाला करावा, आम्ही कोणाच्या पक्षाचा विचार करत नाही.
हा चा कौल काय, निलंगेकर काय म्हणताय जाणून घेऊया. काय निलंग्यात सध्या निवडणुकीचं वातावरण?
म्हणजे कशा नगरपरिषद निवडणुकीमध्ये बदला काय
हा, नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण काय?
काय प- पौष्टिक आहे काँग्रेससाठी.
हा
आमचे निलंग्याचे एक मग हमीदभाई शेख ही
हा
निलंग्याचे नवीन उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेले आहे आम्ही नगर नगराध्यक्षासाठी
हा हा
आणि तिथं सगळं सगळं सहकार्य आहे. तर नि- निलंग्यात कमीत कमी तेवीस वार्ड आहेत, त्या तेवीस वार्डामध्ये सगळे काँग्रेसचे उमेदवार विजय होते.
हा अब गेल्या वेळेस तर लय मोठा पराभव झाला होता, लय फरकानं पराभव झाला होता.
आता पराभव झाला होता म्हणजे काय त्याला काय परा पराभव हा हार जीत तर ही सगळ्या विषयी आम्ही राहतोच.
हा बरं, कुठल्या मुद्द्यावर यावर्षीची निवडणूक होणार आहे? कुठले मुद्दे आहेत त्याच्यात निवडणुकीचे?
हे सांगेल तेवढे मुद्दे कमी आहेत सर.
मुद्दे काय आहेत नेमके?
हो सांगतो ना सर, ते एक एक करून तुम्हाला गिनवतो ना सर.
हा सांगा. हा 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 हा
कसं आहे, पाणी, स्वच्छता, पुन्हा लाईट, पददिवे, रस्ते, हा एक बी सुद्धा या ह्या चौदा वर्ष तेरा वर्षामध्ये एक सुद्धा हा रोडचं सार्वजनिक रोडमध्ये रोडचं काम झालेलं नाही, कुठं काय झालेलं नाही, काय नाही. अजून काय पाहिजे अजून त्याला?
बर, काय कुठल्या मुद्द्यावर यावर्षीची निवडणूक होणार आहे निलंग्याची?
मागचे पंधरा वर्ष जर आपण बघितलं तर इथले विद्यमान आमदार साहेब यांच्याच हातामध्ये निलंगा नगरपालिकेची सत्ता असताना विद्यमान नगर विद्यमान आमदार हे पाच वर्ष पालकमंत्री असताना निलंग्याचा म्हणावा तसा विकास करू शकले नाहीत.
हा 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 हा
एका व्यक्तीच्या सर्वसामान्य व्यक्तीने सांगितलेलं आहे की निलंग्याचे रस्ते हे मरीन ड्राईव्ह आहेत.
हा
मरीन ड्राईव्ह म्हणजे ड्राईव्ह करता करता कधी मरण येईल हे सांगता येत नाही, असे निलंग्याचे रस्ते झालेले आहेत.
हा हा
निलंग्याच्या नाल्या देखील आज प्रत्येक वार्डा वार्डामध्ये निलंग्याच्या नाल्या जर बघितलं तर तुंबलेल्या आहेत.
हा
निलंग्यामध्ये पथदिव्याची, कायदा व सुव्यवस्थेची कसल्याच प्रकारे व्यवस्था नाही.
याला सगळ्याला जबाबदार कोण आहे ना? आता बदल होणार आहे का मग?
निश्चितच या सगळ्या गोष्टींना जबाबदार हा सत्ताधारी पक्ष आहे, परंतु यावेळेस निलंग्या निलंग्यातील जनतेनं, निलंगेकरांनी ठरवलेलं आहे की शंभर टक्के आपल्याला बदल करायचा आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हातात, जेणेकरून काँग्रेसच्या हातात सत्ता देऊन इथला निलंग्याचा सर्वांगीण विकास करायचा.
हा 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 बर, बदल करायचा. बर, काय अय यार मध्ये गेला, या इकडं, एक एक मिनिट या. निलंग्याचेच आहोत का?
निलंग्याचे नाही.
कोण आहे इथं निलंग्याचं? कोणीच नाही का? या इकडं, या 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 तुम्ही येत राहा आता. काय सध्या चला ना, निवडणूक आहे का सध्या? नाही का? हं, या आता तुम्ही येत राहा. काय आहे सध्या निवडणुकीचं वातावरण?
काय सध्या सर काही माहीत नाही तेवढा काही.
निवडणूक सुरू आहे हे तर माहिती आहे का? निवडणूक आले तर काय क- कुठल्या मुद्द्यावर?
जनतेच्या मनातलं काही माहीत नाही अजून सध्या तर अजून.
हा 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 पण निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे असावे लागते तर?
हां, जन काय स्वच्छता ही, दुसरं काय.
हा हा बरं, निलंग्यामध्ये जे ही निवडणूक होते या निवडणुकीमध्ये कुठले उमेदवार आहेत माहिती आहेत का?
अजून काय तेवढे मला माहीत नाही अनुभव.
आम्हाला काय माहित आहे सर?
हा, निलंग्याचे हो का?
आम्हाला काय माहित आहे? हा, आम्हाला काय माहित आहे?
हा, कुणाला मतदान करायचं यावर्षी?
बघू आता पुढल्या पुढे, आता आम्हाला माहीतच नाही कोण उभा.
इकडं बघून सांगा जरा, कुणाला मतदान करता आपण? का ते बी सांगत ना.
अरे सर नाही, पुढल्या पुढे ते आता का सांगून फायदा का?
हा, काय निवडणुकीचं यावर्षीचं वातावरण?
वातावरण तर गंभीर आहे आणि चांगलं आहे. काँग्रेसचा हात सबके साथ हा नारा निलंगा शहराच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत आलेला आहे.
हा, गेल्या वेळेस भाजपची सत्ता होती की?
होती ना, तर मग भाजपची सत्ता होती म्हणून आज भाज भाजपचे लोक विकासाचं कामं काय करतात का नाही?
हा
निवडून प्रत्येक जनता निवडून देऊ लागली आहे. त्या निवडून घेऊन त्या मताचा गु दुरुपयोग करायला लागलेत.
हा
हे नेते लोकांचं काम आहे. निलंगा शहराला लागतंय काय? दिवाबत्ती, स्वच्छता, रोड, नाल्या, मार्केट आणि आपला एम आर डी सी. निलंग्या शहरामध्ये राहावं काय हे आता आम्हाला कळणार काय की निलंगा सोडून जावं का निलंग्यामध्ये राहावं?
काय म्हणता, एवढी परिस्थिती निलंग्याची एवढी परिस्थिती वाईट आहे का?
हा निलंगा वंचित ठेवला तर आमदार साहेबांना निलंग्याचे.
सोडून जायची परिस्थिती, अशी परिस्थिती.
तुम्ही अं, पत्रकार महोदय, तुम्ही का करा, आमच्यासोबत काही वस्तीमध्ये चला.
हा हा बर बर
तुम्ही निलंग्यात आहो का आणि का कुणा आदिवासी एरियात आलाव हे तुम्हाला अक्षरशः तुमच्या डोळ्यांना दिसून येईल.
हो
नारायणनगरचा एरिया बघा, औरंगपुराचा एरिया बघा, दादापीरचा एरिया बघा, त्याच्यानंतर दत्तनगरचा मधला भाग एरिया बघा, मग आपल्या कोर्टाच्या पाठीमागल्या गल्ल्या बघा, हं? महादेव गल्लीचे काय एरिया बघा, माळी गल्ली बघा, तुम्ही बघा तुमच्या डोळ्याने अक्षरशः बघा, लाईव्ह करा तुम्ही.
मग आता या वर्षीची निवडणूक कशी असणार आहे?
यावरची निवडणूक ज्यानं विकास करेल त्याला मतदान भेटेल,
हा,
ज्यानं विकास करेल.
भाजपची सत्ता राहिली यावेळेस परिवर्तन होणार आहे का मग?
आम्ही का म्हणाला माहिती आहे की नाही, सत्ता भाजप Congress आम्हीच बोलणार गेला तुम्हाला, जो व्यक्ती विकास करेल त्याची सत्ता येईल. तुम्ही विकास करचाल तुमची सत्ता येईल.